मंदिरात गोमांस फेकणारा नंदकिशोर वडगावकर निघाल्यानंतर मुस्लिम समुदाय आक्रमक. आन्वा गावात चितावणीखोर भाषणं देणाऱ्या साध्वी आणि इतरांवर गुन्हे दाखल करा, मुस्लिम समुदायाचे शिष्टमंडळ पोलीस अधीक्षक कार्यालयात. भोकरदन तालुक्यातील आन्वा हे गाव पूर्वीपासूनच संवेदनशील असून यापूर्वी रमजानच्या महिन्यात मस्जिदमध्ये कुराण पठण करणाऱ्या धर्मगुरूवर हल्ला करण्यात आला होता. तर आताही गावातील ऐतिहासिक असे हेमाडपंथी मंदिर महादेवपरी मंदिरात गोमांस टाकून जातीय दंगल घडवण्याच्या संघी विचारधारेचा प्रयत्न पोलिसांनी हाणून पाडत मंदिरात गोमांस टाकणाऱ्या नंदकिशोर वडगावकर याला बेड्या ठोकल्या आहेत. मात्र गावात अल्पसंख्याक समाजाला लक्ष्य करत संघी विचारधारेच्या साध्वी धर्मसिंहणी गायत्री दिदी आणि राधेश्याम महाराज यांच्यासह इतर पदाधिकाऱ्यांनी आपल्या भाषणातून गावात मुस्लिम समुदायाविषयी जे विष पेरलं त्याबद्दल त्या लोकांवर गुन्हे दाखल करण्याची मागणी करण्यासाठी भोकरदन शहर आणि आन्वा गावातील शेकडो मुस्लिम लोकांनी पोलीस अधीक्षकांची भेट घेत विविध मागण्यांचं निवेदन दिलं आहे.
जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यामधील आन्वा या छोट्याशा गावामध्ये काही समाजकंटकांनी दिनांक 19/9/2025 रोजी हेमाडपंथी मंदिरामध्ये जनावरांचं मांस टाकून गावामध्ये हिंदू व मुस्लिमामध्ये तेढ निर्माण व्हावं व या जाती दंगल घडवून आणावी या उद्देशाने हा लाजीरवाणी प्रयत्न केलेला आहे. या घटनेचा आम्ही सर्व मुस्लिम परिवारातर्फे आम्ही निषेध करतो आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक पारध पोलीस स्टेशनचे मानेसाहेब यांनी आपल्या योग्य दिशेने हा घटनेचा तपास केलेला आहे. या तपासामध्ये गावातीलच एक समाजकंटक हिंदू बांधवांनीच ह्या कृत्य केल्याचे निष्पन्न झालेले आहे. आज रोजी त्यांच्यावर पोलीस स्टेशनमध्ये कारवाई योग्य रीतीने झालेली आहे. यामध्ये आमचं काही दुमत नाही, परंतु आणखी काही समाजकंटक या गावामध्ये शांतता आणि सुव्यवस्था बिघडावी या उद्देशाने अनेक प्रयत्न करण्याच्या तयारीत आहेत. तर आम्ही SP साहेबाकडे एक निवेदन घेऊन आलेलो आहेत की त्यांनी या गावामध्ये शांतता आणि सुव्यवस्था कशी टिकून राहावी यासाठी प्रयत्न करावे आणि या गावामध्ये अल्पसंख्याक समाज असल्यामुळे त्यांना इथं सेक्युरिटी कशी मिळेल, ते भयभीत झालेला समाज आहे, त्यांना कशा पद्धतीने इथे सेक्युरिटी मिळेल यासारखी त्यांनी प्रयत्न करावे. यासाठी आम्ही सर्व गावातील मुस्लिम बांधव या ठिकाणी आलेलो आहेत. साहेबांनी आमचं निवेदन स्वीकारलेलं आहे आणि त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की या ठिकाणी कोणत्या प्रकारचा अनुचित प्रकार यापुढे घडणार नाही. शासन प्रशासन याच्याकडे पूर्ण जातीपूर्वक लक्ष देऊ लागलेलं आहे. तुम्ही कोणत्या प्रकारचे घाबरायचं कारण नाही असं आमचं साहेबांनी बोलल्यामुळे आमचं आम्ही संतुष्ट झालेलो आहोत. त्यासाठी आम्ही इथे निवेदन दिलेलं आहे. शेख समाजसेवकामध्ये एक सामाजिक कर्ता भोकरदन.